त्यासाठी मी मुश्रीफ साहेबांचं या कुरुंदवाड नगरीच्या वतीनं मनपूर्वक मनपूर्वक आभार मानतोय. याचप्रमाणे या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, अमर भैया काळेसर, विजय भोजे, आमचे तालुक्याचे अध्यक्ष, इतर इतर तालुक्याचे सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधूंनो आणि समोर बसलेल्या माझ्या कुरुंदवाडच्या लाडक्या माता भगिनींनो, आजच्या सभेचा विचार केला तर खरोखर यड्रावकर साहेबांचा विजय हा निश्चित आहे. आता यड्रावकर साहेबांच्या बद्दल जर बोलायचं झालं तर बरेच वक्त्यांनी त्यांच्या विकास कामाबद्दल आणि त्यांच्या कार्याबद्दल आणि त्यांनी जे सर्व जाती धर्माला गाडून या ठिकाणी जो आपला ठसा उमटला त्यासाठी ते यड्रावकर साहेबांचं मनपूर्वक मी आभार मानतोय. आणि मी थोडंसं दोनच मिनिटं बोलणार आहे, कारण मुश्रीफ साहेबांचं आणि यड्रावकर साहेबांचं भाषण होणार आहे. मित्रांनो, काल काल उदगावच्या भाषणामध्ये आदरणीय राजू शेट्टीने माझ्याबद्दल अपशब्द वापरून खोटी प्रचार यंत्रणा करून मी कुरुंदवाड शेतकऱ्याला एकोणतीसशे रुपये दर मागतोय हे खोटे सांगून माझ्याबद्दल त्यांनी दिशाभूल केली. त्याच राजू शेट्टींना मी सांगतोय, शेट्टी साहेब, आजच्या परवाच्या इलेक्शन मध्ये उल्हास पाटलाची आणि तुमची दोस्ती करायला मुश्रीफ साहेब मी कारणीभूत आहे. कारण या उल्हासला मी बोलवून घेतलं, उल्हासची माझी मिटिंग झाली कर्नाटकमध्ये आणि त्या उल्हासला सांगितलं, अरे भाऊ तू आता अपक्ष राहण्यापेक्षा तुला अपक्ष तू चुकू शकत नाही, आणि तुला जर निवडणुका राहणार असेल तर मी तुला राजू शेट्टीला विचारू काय. आणि मी राजू शेट्टीला फोन करून सांगितलं, राजूजी तुम्हाला उमेदवार तुमचा फिक्स झाला काय? तर नाही म्हटलं तर ते अजून आमचे दोन तीन नाव आहेत, आमचा उमेदवार फिक्स व्हायचा आहे. तर मी त्यांना सांगितलं, मी तुम्हाला एक उमेदवार देऊ काय? तर कोण? तर तुम्ही शब्द तिकीट देणार असाल तर मी नाव सांगतो म्हटलं. आणि उल्हास पाटलाचं नाव सांगितल्यानंतर लगेच जाऊन त्यांनी उल्हास पाटलाला कडकडीत मिठी मारलं. दोघं एकमेकाच्या गळ्यात मिठी मारून रडायला लागले आणि उल्हास पाटलाची उमेदवारी राजू शेट्टींनी जाहीर केली. आणि कालच्या सभेत सांगताय तुम्ही, उल्हास राजू शेट्टी सांगतो, कलेक्टर ऑफिसच्या मीटिंग मध्ये नोंदी आहेत, त्या नोंदीमध्ये जर मी एकोणतीसशे किंवा तीन हजारचा दर मागितला असेल तर माझ्या तोंडात किडं पडते, नसेल तर तुम्हाला राजकारण सोडावं लागेल. राजूजी, तुम्ही लक्षात ठेवा, आता तुमच्या जीव शेपटीत राहिला, शेपटीत तुम्ही संपलाय आता. आता तुम्ही ज्यादा बडबडू नका, कारखानदाराबद्दल काहीतरी बोलायचं, गटारी सोडवतो, ही भाषा आता तुमची संपलेली आहे. आणि तुम्ही आता तुमच्या उमेदवार.
तेवढी व्यवस्था करा, एवढं तुम्हाला सांगतोय. या ठिकाणी तुमचं डिपॉझिट सुद्धा राहणार नाही. आणि दुसऱ्यावर चितोडे उडवून आमच्यासारख्या माणसाने रागाच्या भरात काहीतरी बोलावं आणि त्याला विपरीत करून तुम्ही जर प्रचार खोटा प्रचार करण्यासाठी जर आमचा उपयोग करत असाल तर ते कदापि कदापि शक्य होणार नाही. आता या ठिकाणी माझ्या एवढ्या मोठ्या मुंबईने करून माझ्या भगिनी या ठिकाणी मुश्रीफ आहेत, जवळजवळ नव्याण्णव टक्के लोक या माझ्या नगरीचे लोक आहेत. मी या ठिकाणी माझ्या इलेक्शन झाल्यानंतर पुढची इलेक्शन नगरपालिकेची असणार आहे मित्रांनो, त्यासाठी माझ्या या नगरसेवकांना, भावी नगरसेवकांना, माजी नगरसेवकांना, आजी नगरसेवकांना आणि ज्या इच्छुक असणाऱ्या नगरसेवकांना माझी कळकळीची विनंती असेल, ज्या ज्या बूथवर ज्या ज्या बूथवर तुमचे मतदान पेटी ज्यादा दिसेल त्या उमेदवाराला त्या उमेदवाराला त्या त्या नगरसेवकाचा त्या भागात विचार करता येईल. आमचं यड्रावकर साहेबांचं ठरलेलं आहे, आम्ही एक उमेदवार म्हणजे नगरपालिका लढवत असताना कोण कोण लढायचं, माधवराव घाटगेंच्या गुरुदत्त कारखान्याचे चेअरमन माधवराव घाटगे आणि यड्रावकर साहेबांनी आमची मिटिंग झाल्या. त्या मिटिंगमध्ये ठरलं यड्रावकर साहेबांना आमचे घाटगे साहेब आमदार असं करूया, तसं करूया, हे करूया, ते करूया. तर मी आणि घाटगे साहेब काय म्हणले, असं का आमदार साहेब तुम्हाला करूया म्हणतोय, तर तुम्ही या ठिकाणी आमदार निश्चितपणे निवडून येणार आहे म्हणून आम्ही तुम्हाला या अटी घालतोय. असं एवढं आत्मविश्वासानं आमच्या गुरुदत्त कारखान्याच्या चेअरमनाने यड्रावकर साहेबांना त्या मिटिंगमध्ये आमच्या सांगितलं. आणि त्यासाठी यड्रावकर आमच्या गुरुदत्त कारखान्याचा सगळा कारखाना, सगळे स्टाफ, त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी हरिलेनं भाग आहेत. त्यातले म्हणजे आमचे इथे भाजपचे प्रमुख कार्यकर्ते या स्टेजवर आहेत आणि आम्ही आमच्या बूथ कमिटीपर्यंत आमचं काम चालू आहे आणि यड्रावकर साहेबांना प्रामाणिकपणे या मतदारसंघातून अनेकदा निवडून निश्चितपणे देणार होणे नाही. मित्रांनो, मला मागच्या पन्नास वर्षाचं आठवलं, त्यावेळेला गाय वासरूचं मुशीर साहेब गाय वासरूचं चिन्ह असायचं, बैल जोडीचं चिन्ह असायचं. तिकीट मिळालं की विषय संपला, तिकीट मिळालं की माणूस निवडाला. तशी अवस्था आज मला या शिरोळ तालुक्याची वाटते. असा अशा मिटिंगला असा आमदारला पाठिंबा या पंचवीस वर्षात कधी न मिळालेला या यड्रावकरांचं भाग्य आहे आणि त्यांना निश्चितपणे आपण आमदार करूया, त्यांच्या शिट्टीच्या चिन्हावर शिक्का मारूया आणि प्रचंड मताने निवडून देऊया. मागच्या केलेल्या पाच वर्षाच्या कामाचं उतराई पुढची आपण अपेक्षा न करता मागच्या पाच वर्षाच्या कामात यड्रावकर साहेबांनी काम केले त्याची उतराई म्हणून आपण प्रामाणिकपणे मतदान करूया, एवढं मी सगळ्यांना सांगतोय आणि मी सांगतोय.
धन्यवाद तात्या साहेब. यानंतर मी आदरणीय आदरणीय उमेदवार यड्रावकर साहेबांना विनंती करतो, आदरणीय मुश्रीफ साहेबांचा आपल्या हस्ते इथे एक प्रातिनिधिक सत्कार सत्कार कुरुंदवाड नगरीच्या आयोजकांच्या वतीने करूया. सर्वांचे लाडके श्रावण बाळ आणि मदतीचा हात देणारा आधार म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. नामदार मुश्रीफ साहेबांचा सत्कार इथे संपन्न होतो. या.